प्रेरणादायी व सुबोध जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपणास मी प्रवासातील प्रसंग आपणापुढे सादर करणार आहे. एकोणावीसशे सत्तर साली मी जिल्हा परिषदेच्या शाळेत नोकरीला लागली. ते गाव म्हणजे अगदी खेडेगाव होतं. तीन हजार लोकांची वस्ती होती. तिथे माळी, कोळी, गुजर, मारवाडी सर्व प्रकारच्या जातीचे लोक गुणागोविंदाने नांदत होते. अशा ह्या तीन हजार वस्तीच्या गावाला, खेडेगावात जिल्हा परिषदेच्या शाळेत मी नोकरीला लागले. आणि त्या शाळा म्हणजे काय, एखादं घर पावसाळ्यामध्ये गळायचं आणि तिथे मुली यायच्या, बसायच्या, तसंच आम्ही त्यांना शिकवायचं. अशा प्रकारची गैरसोयीत एकोणावीसशे सत्तर साली मी जिल्हा परिषदेच्या शाळेत हजर झाली. आणि मग असंच आमच्याबरोबर पुष्कळ अशा आजूबाजूच्या खेडेगावच्या बायासुद्धा प्रवास करायच्या. आता प्रवास म्हणजे काय, त्यावेळी बस जास्त नव्हत्या. मग काय करायचो, रेल्वे होती. रेल्वेचा टाईम दहाचा होता, शाळा बाराच्या असायच्या. आणि मग आम्ही काय करायचो, दहाच्या गाडीनं बसायचो. मग एखाद्या रस्त्यानं खेडेगावाचे विहीर असते तिथे बसायचो, डबे गिबे खायचो, टाचन काढायचो. मग गावामध्ये पावणे बाराला शाळेत हजर व्हायचो. तोपर्यंत मुली यायच्या, प्रार्थना व्हायची. अशा प्रकारे व्यवस्थित. आणि तो नोकरी लागल्याचा आनंदही खूप होत होता. आणि ते गाडीमध्ये बसलो तर इकडनं झाडं तिकडनं झाडं, नद्या टेकड्या अशा त्या खेडेगावात दिसत होत्या. तर खूप आनंद वाटत होता की आपल्याला बरी नोकरी लागली आणि पगार मिळायचा दीडशे रुपये महिना. अशा प्रकारे तरी पण कितीतरी आनंद वाटत होता की आपण एक नोकरी करतो आहे. तर असेच आम्ही अपडाऊन करत होतो. गावातली लोकही सहकार्य करत होते, प्रेमाने वागत होते. त्या खेडेगावातील लोकांना तर असं वाटायचं, शहरातल्या बाया आपल्या खेडेगावात आपल्या मुलींना शिकवायला येतात, तर त्यांना खूप नवल वाटायचं, त्यांना खूप धन्यता वाटायची. आणि असे कुतूहलाने आम्हाला भेटायचे. त्या म त्यां पालक म्हणून म मुलींना, बाईला भेटायचे आणि असं आदरभावाने वागायचं. आमचे खूप असे गुणागोविंदाने तिथे दिवस चालले होते. काही मंदिर असायचं खेडेगाव कधीच. मग आम्ही एखाद्या उपासाच्या दिवशी नवरात्रीला त्या टेकड्यावरच्या मंदिरावर सुद्धा जायचो. एवढंच काय, अशा प्रकारे आमचं त्या गावात वातावरणही चांगलं होतं, सरपंचही चांगले होते, गावातील लोकही चांगले होते ना. आमचे गुणागोविंदानं दिवस निघत होते. एक वर्ष असंच निघून गेलं. दुसऱ्या वर्षी आम्ही अपडाऊन करतच राहिलो. आता प्रवास म्हटला म्हणजे आम्ही जर गाडीत चढलो तर कोणी जागा मागितली तर जागा देईना. ते बाई अशी करायची, ते बाई म्हणजे असे जागेवरून सुद्धा माणसांच्या डब्यात बसलं तर मारापिटी करायचे ते. आम्ही आमचे गप उभे राहायचे. नाही तर मग काय करायचं, शेवटी लेडी डब्यात बसायचो, सुरक्षित जायचं. मग लेडी डब्यात किती गर्दी झाली, धक्काबुक्की झाली, मग आम्हाला काहीच खंत वाटेना. अशा प्रकारे. आणि ऐन वेळेवर जर आपण आलो, गाडी सुरू होत आहे, तर मग कोणत्याही डब्यात बसून जायचो. असे आम्ही दहा बारा बाया प्रवास करीत होतो शहर गावातून. आणि त्याच गावाला बदली असल्यामुळे काही मुलांच्या शाळेत होते, काही शिक्षिका उर्दू शाळेत, काही म मुलांच्या शाळेत. अशा प्रकारे दहा बारा शिक्षक शिक्षिका आम्ही त्या रेल्वेनंच जाऊन तिथे थांबायचो. तर अशा प्रकारे एक दिवस काय झालं, आता एक संध्याकाळी पाच वाजले, गाडी आली नाही, तर मग लेट झाली, तर आम्हाला एका झाडाखाली आम्ही बसायचो, गप्पा गोष्टी करायचो. आता रोजच काय व्हायचं, त्या मंदिरात असणारा तो पुजारी एक असा साधूसारखा यायचा आणि तो पण आमच्याजवळच बसायचा. आम्ही ज्या झाडाखाली बसायचो त्या झाडाखाली बसायचा. त्याला जरी आम्ही म्हणत होतो की बाबा तुम्ही पुजारी जा, तिकडे बाजूला बसा दुसऱ्या झाडाखाली, आमच्या बायांजवळ काय बसता, तो ऐके नाही, तो तिथंच बसायचा. आणि मग एक दोन दिवस पाहिलं आम्ही, अशी दाढी वाढलेली, ते वाढलेली, आम्ही काही गोष्टी करत हसायच्या कसायच्या मुलांच्या त्याच्या. आता बाया असल्यामुळे, दहा बारा बाया असल्यामुळे त्यांच्या जीवनातला सगळा उलगडा त्या एकत्र जमल्या की मग ते उलगडतात. माझ्या घरी असं झालं, माझ्या ते रेल्वे ते बाई अशी बोलली तर मी असं तिला पिडलं, तिचा कानच धरला, अशा काही काही गमती. तर तो सुद्धा असा कुतूहलाने आमच्या गोष्टीकडेच लक्ष द्यायचा आणि हसायचा पण. <laughs> तर मला खूप चीड यायची की हा माणूस असल्यावर आमच्या बाईच्या गोष्टी ऐकतो आणि हसतो. मग एक दिवस मी जागेवरून उठले, बाबा तुम्ही इथे का बसता?
हे झाड आहे, आम आम्हाला बसायचे काय म्हणाय. म्हटलं तुम्हाला दुसरे झाडं नाही, पुढे बी तर झाड आहे, त्या दुसऱ्या झाडांखाली माणसं बसले बाबा, तुम्ही चांगले साधू पादू आहात. म्हटलं साधू पादू आहात तर तुम्ही इथे या झाडाखाली का बसता बायांजवळ बायांच्या गोष्टी ऐकायला? आता तुम्ही साधू पुजारी म्हणजे देव माणूस असतो, बायांकडे बघायचं नाही, गोष्टी ऐकायच्या नाही. तो ऐकेच नाही. रोज याचा एक दोन दिवस गेला. म्हटलं तू दुसऱ्या दिवशी मग बायांना म्हटलं आता तुम्ही गुपचूपच बसा, मी याची गमतच करतो. गेली त्याच्याजवळ, आगकाडी होती माझ्याजवळ, आगपेटी घेऊन गेली. म्हटलं हे बघ, हे आगपेटी आहे माझ्याजवळ, तू जर आमच्या इथं झाडाखाली बसला म्हटलं आमच्याजवळ बायांच्या गोष्टी ऐकत, तर ही आगकाडी तुझ्या दाढीला लाईन. म्हटलं तू असा भिन्नातच पडून गेला. आणि त्या बायांची इकडे हसून हसून झोप. बाई असं नको बोला, तो पुजारी आहे, तो काही करीन. म्हटलं तो काही करणार नाही, पुजारी असता तर तो बाईमध्ये कशाला घुसता, द काय करू दे म्हटलं जे काही करीन. तुझ्या बाया हसून हसून धूप. आणि तो मग असा धुमपट पडाला. तर परत त्या दिवसापासून तो आमच्याजवळ आलाच नाही. तर अशा प्रकारे एक साधू संत असतो तो देवामध्ये रममाण व्हायला पाहिजे, बाईच्या गोष्टीमध्ये कशाला रममाण व्हायला पाहिजे. तर अशा प्रकारे त्याची आगकाडी दाखवून आगपेटी, की हे जे आगपेटी आहे हे मी तुझ्याकरता आणले, तुझ्या दाढीला अशी काडी लावून दे, नाही आगकाडी आणि पेटवून दे. तर तो असा घाबरला आणि मग परत त्या दिवसापासून त्या झाडाखाली आला नाही. मग तो मग आम्ही दुसऱ्या दिवशी आलो आणि बसलो की मग आम आम्हाला त्याची आठवण यायची. म्हणे बाई तुम्ही त्याची चांगली खोड मोडली म्हणे, आपल्याला कसं वाटायचं म्हणे, तो माणसासारखा आपल्यामध्ये बसायचा तर बरं वाटायचं नाही. तर त्याची अशा प्रकारे ए साधू तू जर उठला तर ठीक बाई, घे आगकाडी आणली आगपेटी, मी तुझ्या दाढीले ही आगकाडी लावून देईन ना पेटवून देईन. त्या दिवसापासून त्याची खोड मोडली आणि तो परत आला नाही. असे प्रवासामध्ये कितीतरी प्रसंग घडतात. आणि स्टेशनवर, आता स्टेशनवर कधी गाडी एक तास लेट असते, कधी दोन तास, अशा प्रकारचा आमचा जीवघेणा प्रवास आम्ही करत होतो. तो पण आनंदाने करत होतो, कारण नोकरी लागल्याचा आनंद खूप वेगळाच असतो आणि सगळ्या बाया एकत्र जमल्या म्हणजे तो पण वेगळाच असतो. आणि रोजच्या प्रवासाचा कटकटीचा हे जागा देत नाही ते जा तो वेगळा. तर अशा प्रकारे त्या दाढीवाल्या साधूची मी खोड मोडून त्याला चांगली अद्दल घडवली आणि तेव्हापासून तो आमच्याजवळ परत आलाच नाही. असे पुष्कळ प्रसंग आम्हाला त्या अपडाऊनमध्ये घडलेले आहे आणि आम्हाला ते त्यांना तोंड द्यावं लागलं आहे, कारण नोकरी लागल्याचा आनंद खूप असा जीवनाला सार्थक होतं, आमच्या जीवनाचं सार्थक होतं. तर अशा प्रकारे ही साधूची गोष्ट तुम्ही अवश्य पहा आणि हा व्हिडिओ लाईक व शेअर करा.